कुठे यार, आता मला नाव आवडत यार, गरमी होते.
Winnie.
Welcome YouTube channel brothers and sisters vlog मध्ये स्वागत आहे. आता आम्ही पोपटी बनवतोय.
तू नको, तू आयते वेळेला सांगतो सगळं. तो बॉल बोलते शेको इथं
पाला शेंगा आहे.
अंडी, मका, शेंगा, एक चिकन. इथं पाय लावलाय. आता ब्लॉगर शेंगा धुतोय.
मीठ टाकलं का?
चिकन चिकन बाकी आता. हा, आहे खूप पडलेला.
मका आणि अंडी, मका म- मका वगैरे टाक. मध्ये मध्ये पाला टाकला रे.
खूप कष्ट घेत आहे, खूप कष्ट इथं बाबा ब्लॉगर.
अंडी टाकली ना, अंडी का पाला टाक? अजून येऊ पाला आहे.
अजून एक आमच्याकडे बुक आहेत, एक, दोन, तीन, तीन बुक आहेत.
चल टाक चल.
कोण जास्त खाईल त्याला एक बुक.
अरे ये जरा फ्लॅशवर.
चिकन
ए, बुके वरती ठेव, बुके वरती ठेव. हे मला उपास आला ना बुके.
चिकन काय पडले नाही ना?
हे पानं टाक.
हा, साईड साईडला पाडा आता, साईड साईडला पुन्हा.
हे तो पाला घे. काकडीचं पाला काय? ठीक आहे इथे. अरे थांब, त्याची इथं मागू. हाय, थोडासा वरती ठेवायला हाय. वरती जास्त लागेल ना. हा, मग थोडासा टाक, बाकीचा मग तेवढा वरती टाकायला लागेल ना.
हे बघा फॉईल ना, हे बघा.
नाही त्याच्या वरती हो.
दादा, ह्याच्या वरती ना फॉईल ये पटा.
ग्लास त्याच्यावरती हो.
हा, मग तो
नाही तर नाही होत. हे बघ, हे दोन राहिले, शुक्रवारी परत पार्टी करा.
काय मीठ टाकले ना खाली मध्ये?
दे तो.
माझं टाकतोय ना, नंतर घे मीठ.
ठेवतो. पाणी सुटतं ना पाल्याचं.
शेंगा काय केलं मांडी टाक.
अंडी
इथं दादा द थांब तुम्ही बाजूने धडक बरं आण जवळ.
अरे तो आहे ना परत, हे पण आहे ना.
एक नंबर आला व्हिडिओ.
माचीस आणि माचीस.
अरे तिथं बनवलेला, तिथं बनवलेला आम्ही
नाही पप्पांनी मला सांगितलं पण नाही ना भटकाव चालला तेव्हा.
तिथं बनवलेला.
तुम्हाला का आमंत्रण करायची आहे?
ए, तुमचा ब्लॉग आहे, हे खराब केलाय.
ए चला, लाकडं लाव. जेवढी माणसं जमा व्हिडिओ
नाही नाही, चांगली पोरगी, खूपच चांगली पोरगी.
यल्ला आमच्या चांगली
हम्म, पण चांगली पोरगी, काम करते, सगळ्यांचं काम ऐकते.
व्हिडिओ करायचं
पण आळशी आहे. काकूनी मी सांगितलं, पळाली क्रिकेट खेळायला पोरींसोबत.
लाकडं काय करायची असतात नाही तरी उगाच ती ठेवलेत म्हणून.
ये बघ किती पाला यो.
आता चुली नाही पेटवू ना. हा?
हा, भाकरी भाजल तेव्हा बरं पडायचं.
ते कोणाला पाहिजे?
जराशा भाकरी भाजल.
दादा.
हे बघा, हे बघा, इथं बघा.
ढोल बाजे ढोल बाजे पनवाडी के
आणि निव्याच्या पाटीला सगळ्या ड्रेस घालून यायचं. मला पण साडी मध्ये दिसणार.
फेल.
पोपटी देवाची बोल, पोपटी देवाची जय.
पोपटी देवाची जय.
बघ आता पेटल बघ.
ये. दादा.
हवा नाही बाबा.
आराध्या दादा कधी येईल? आला आला बाबो, गणपती बाप्पा मोरया, म्हणून मोरया.
दादाला एक पत्ता टाक मस्त. काकू बोलू नका, व्हिडिओ कॅप्चर होते. हा मस्त होईल. हू, पूर्ण आग पूर्ण जलती है. वरती पण जाते थोडी थोडी फुटते. यार आता मला नाव तयार करणे होते यार. मी बघू.
तर आमची पोपटी आता झालेली आहे.
आडवा ठेव ना.
मी थांब थांब.
बरोबर आहे.
आवरा मेहनत केलंय.
हा आई.
शिजलंय.
या
थांब, राहू दे, राहू दे, थांब. हे काय झालं? अंडा हे झाला.
अय.
आस्ते आस्ते काढायला लागेल.
ओ.
फुटला. थांब ग, गरम आहे.
काम गरम आहे.
आता आमची पोपटी झालेली आहे. हे बघा दादा, हे बघा. चल तू पुढे चल, तुझं आहे ना. आता आम्ही टेरेसवर चाललोय. आता तिथे मजा मस्ती करू बघा, तुम्हाला खूप मजा येईल. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा आमचे काका. हे बघ दादा पोपटी घेऊन येतोय. बघ, सगळे झोपलात पागलासारखी. आता बघा याच्या पायर खुजली करायला लागेल.
ए लात मारशाल इथं.
हे बघा ब्लॉग बी आज झोपला. तुला काय व्हायचं? तुला मारला तर ना.
बंद कर. यात आमची याही पोपटी खायची सुरुवात केलेली आहे सगळे. नील, प्रजू, हे का, मिनल, तनिष्का, गौरी, हे आमचे पोपटी शिजलेले आहे.
आम्ही खाला दोन अंडे खाले, खपवले, मक्का गेला.
कोलचा मकाचा.
मारलेला आहे.
मिनल, लवकर काय आवड भेटेल तुला.
हा, बारा वाजले, बारा वाजले.
अ, विनी
स्ट्रॉबेरी घाल.
आता केक कापून झालेला आहे आता.
फुटत ना यो.
भौतिक किती आहे? भौतिक आहे बघा चॉकलेट. नाही नाही, चिटिंग चिटिंग. ज्योती काकू आवडे, ज्योती काकू, ज्योती जा, ज्योती काकू. अरे ज्योती काकू आवडे, ज्योती काकू. तो बडो विनर नसते विनर. ब्लॉगर बघा, जिम करते, जिम ब्लॉगर जिम करतोय. हरली. काय नव्हते.
ए खुर्चीला टच नो, खुर्चीला टच नो, खुर्चीला टच करेल तो आवड बस.
अरे काकू काकू बंद एक दोन बस. काय चिटिंग होती?
ए पहिला सांगून ठेवताय.